सन एकोणीसशे त्र्याण्णव पासून मेळघाटात कुपोषण, माता मृत्यू व बालमृत्यू या भयानक समस्येपासून मेळघाटवासी लढा देत आहे. जन्मतः चिमुकले मुलं कुपोषणाच्या श्रेणीत येऊन बालमृत्यूसारखी गंभीर परिस्थिती समोर येते, तर बहुधा माता मृत्यू सुद्धा झाल्याचे दिसून आले आहे. सध्या परिस्थितीत सगळीकडे कोरोना संक्रमण व त्यापासून बचावाबाबत चर्चा सुरू आहे. तरी पण आज देशात कोरोनापासून संपूर्ण देश त्रस्त झाला आहे. अशा या परिस्थितीत मेळघाटात पावसाळ्यात कोरोना संक्रमण व सोबतच कुपोषण, माता मृत्यू व बालमृत्यू सारखी समस्या समोर येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. आज संबंधित प्रशासन कुपोषण संबंधित फारसा गंभीर दिसून येत नाही. अतिकुपोषित श्रेणीतील बालकांना वैद्यकीय उपचार न देता दुर्लक्ष होत असल्यामुळे पावसाळ्यात या कुपोषणाचे बालमृत्यूमध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. तरी अशा बालकांना धारणी उपजिल्हा रुग्णालयातील पोषण व पुनर्वसन केंद्रात भरती करून उपचार देण्याची गरज आहे. संबंधित प्रशासनाद्वारे याबाबत संपूर्ण माहिती घेऊन सुधार करण्याच्या मार्गाने आजच प्रयत्न करणे गरजेचे असून लवकरच सुरुवात करण्याची गरज आहे. वेळेवरच प्रशासन कामी लागला नाही तर येणाऱ्या पावसाळ्यात मेळघाटात परिस्थिती गंभीर होणार असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.